करा खूप जागा आहे त्याच्यामध्ये जा खूप इशूज आहेत तिथे राजकारण केलं पाहिजे या छोट्या बच्चूची दुर्दैवी जी घटना घडली त्याचं राजकारण करणं खरं म्हणजे ज्यांनी केलंय त्याला लाज वाटली पाहिजे शर्म त्याच्यावर अत्याचार झालाय ते आंदोलन तुम्ही राजकीय मी सांगतो या सगळ्या गाड्या भरून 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 तिथे येऊन आंदोलन करते सगळं त्याच्यामध्ये सी सी फुटेज मध्ये सगळे तुमच्या मध्ये कोणाचं आंदोलन असलं राजकीय आमक्याचं वाशी तू म्हणून म्हणून पोलीस त्यामध्ये त्यांना हे जे आले होते ते लेख लडकी मुख्यमंत्री माझी लाडकी लाडकी बहिणी हो योजना ते बोर्ड घेऊन आले होते असे काय कुठे आंदोलन असं मूर्खासारखं बोलते कि ते राजकीय आंदोलन काय तुम्हाला लोक ठेपायला जाणार आहे माय बाप जनतेला माझं म्हणणं यांना पाय घालत कालचं जे आंदोलन होतं ते पॉलिटिकल मोटिवेटेड होतं रडक्या पण शिवाय दुसरा काय येणार यांना राजकीय आंदोलन म्हणजे त्या लेकराचं त्याच्यावर ते अत्याचार झालाय आणि ते आंदोलन तुम्ही राजकीय म्हणता तुमसारखे मूर्ख लोक नाहीत राह कोणी राज्यात मग जर असं म्हणत असली तर म्हणलेत का नाही तुम्हाला माहित नाही पण जर ना ते असं म्हणत असले हे राजकीय आंदोलन आहे ते लेकरासाठी केलेला बदलापूरच्या अत्याचार झाला त्या मुलींवरती आणि त्यांच्यासाठी आंदोलन करणाऱ्या लोकांना जर तुम्ही राजकीय म्हणत असले तुमसारख्या नाव लायक लोक नाहीत मग कुठं असल्या सत्तेवर लाता मारायला पाहिजे यांनी स्वतःहून हे काय भावना आहे तुमची महिला म्हणशील लेकराविषयी आंदोलन करणारा राजकीय तुम्हाला काही बोलताच येत नाही का दुसरं कोणाचं आंदोलन असलं राजकीय आमक्याचं वाशी येतो वाशी येतो म्हणून म्हणून पड धुऱ्या करून आता हे तुम्हाला दुसरं काही येतच नाही त्याच्याशिवाय मी आता ते लिकरू एक पुऱ्या देशाच आहे आज देशात हळहळ केली जाते महाराष्ट्रात नाही तर पुऱ्या देशात आणि असं मूर्खासारखं बोलते की ते राजकीय आंदोलन काय तुम्हाला लोक ठेपायला आणणार आहेत मायबाप जयंतीला माझं म्हणणं याला सोडूच नका यांना बी आपल्या डाव करून देऊ नका यांनी सगळे अडचणीत आणले मराठी अडचणीत आणले मुस्लिम अडचणीत आणले दलित अडचणीत आणले बारा बोलतो जरा सामान्य ओबीसी ओ अडचणीत आणला यांना एकदा ना टाका त्यांना पाया खाली यांना सोडायचं नाही काय द्वेषी माणूस ग्रह खात चालवणारा इतका आहे त्याला त्याच आणि त्याचं कुटुंब सोडतं त्याला दुसरी दिसतच नाहीत आणि दुसरे त्याला आपले वाटतच नाहीत कधीच त्याला कधीच असं वाटत नाही की ही जनता आपली आहे ही राज्य आपलंय सत्यवर आपण बसलोय आता नको जातीवाद आता सगळी जनता म्हणजे माझी किंवा पक्षात भेद नको असं कधीच वाटत नाही कशात आहेत बिद्वेश हानायला लावणार लगेच आंदोलकात हानायला लावणार पोलिसाला अरे दिवस बदलत असत भाऊ तुम्ही बघितलं नाही तुम्हालाच वाटत होतं याच्या आधी काँग्रेसची सत्ता कधी बदलाल का आली भाजपाची आता त्यांना जसं वाटत होत तुम्हाला त्यांच्याबद्दल तसं तुम्ही बिल्लेगार होत ना का जाऊ अमरत्व घेऊन नाही आलेल तुम्ही बदल होत असतो आणि प्रत्येकाचे दिवस येत असते गृहमंत्री झालात फोडाफोडी केलं म्हणून सरकार बनवलं म्हणून आमरत्व झालं समजू नका जनते जातात पावर हे खाली टाकू शकते तुम्हाला आणि यावेळेस टाकणारच लाठीचार्ज करतात त्या बदलापूर सारख्या घटनेवरती आणि सरकारचा